नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. 23 एप्रिल या दिवशी हनुमान जयंती आहे. या दिवशी मंगळवार आलेला आहे आणि या दिवशी चैत्र पौर्णिमा देखील आहे. चैत्र पौर्णिमेला खूप सारे महत्त्व आहे आणि या दिवशी हनुमानजींचा जन्म झालेला असल्यामुळे या चैत्र पौर्णिमेला दुप्पट पटीने महत्त्व प्राप्त झाले आहे. या दिवशी तुम्ही हनुमानजींना प्रसन्न करून घेण्यासाठी अत्यंत काही प्रभावी उपाय करू शकतात. त्याचप्रमाणे माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, माता लक्ष्मीने घरात अखंड वास करण्यासाठी तुम्ही या दिवशी काही सेवा आणि उपाय हे करू शकतात. या दिवशी तुम्ही काही सेवा केल्या, काही उपाय केले तर बघा याचे रिझल्ट हे तुम्हाला 100 पटीने जास्त मिळत असतात आणि म्हणून या दिवशी आपल्याला काही उपाय हे करायचे आहे. या दिवशी चैत्र पौर्णिमा असल्यामुळे या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची पूजा अर्चना देखील करायची आहे. त्याचप्रमाणे या दिवशी हनुमानजींचा जन्म झालेला असल्यामुळे आपल्याला त्यांची देखील पंचोपचारे पूजा करायची आहे. हनुमानजींना त्यांच्या आवडीच्या वस्तू आपल्याला या दिवशी आवर्जून अर्पण करायच्या आहे. त्यांना गूळ आणि फुटाण्याचा प्रसाद किंवा पंजिरीचा प्रसाद नैवेद्य म्हणून दाखवायचा आहे. त्याचप्रमाणे हनुमानजींना 11 रुईच्या पानांची माळ तुम्हाला अर्पण करायची आहे. यानंतर तुम्हाला शक्य झाल्यास दिवसभरात तुम्ही हनुमान चालिसाचं पाठ करू शकतात, मारुती स्तोत्राचा पाठ करू शकतात. त्याचप्रमाणे श्री राम भक्त हनुमान यांना प्रसन्न करून घेण्यासाठी या दिवशी रामरक्षा स्तोत्राचं देखील पठण करू शकतात. तर या दिवशी आपल्याला नारळाचा हा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. या दिवशी तुम्हाला आवर्जून एक नारळ घरी घेऊन यायचा आहे. तुम्हाला एकाक्षी नारळ आणायचा आहे. हा नारळ आणल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचा आहे आणि या नारळाला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायची आहे. धूप दीप तुम्हाला दाखवायचा आहे. या नारळाची तुम्हाला पंचोपचारे पूजा करायची आहे. त्यानंतर हा नारळ तुम्हाला तुमच्या एका लाल कपड्यामध्ये ठेवून तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. या दिवशी चैत्र पौर्णिमा आहे आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आवर्जून आपल्याला हा उपाय करायचा आहे. तुम्ही हे नारळ तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकतात. तुम्ही दुकानामध्ये जिथे तुमचं व्यवसाय, काम, शॉप असेल त्या ठिकाणी तुम्ही पैसे ठेवण्याच्या ठिकाणी देखील हा नारळ ठेवू शकतात. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होणार आहे. त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या कामात, आपल्या व्यवसायात आपली प्रगती होणार आहे. यामुळे आपल्या घराची देखील प्रगती होणार आहे. आपल्याकडे चहूबाजूने पैसा येऊ लागेल. पैशाच्या अडचणी ह्या आपल्या नष्ट होणार आहे. या उपायाने माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होते. माता लक्ष्मी ही आपल्याकडे खेचल्या जाते. या दिवशी मंगळवार आहे आणि त्यातल्या त्यात चैत्र पौर्णिमा असल्यामुळे आवर्जून आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी हा उपाय करायचा आहे. यानंतरचा उपाय तुम्हाला तुमच्या इच्छापूर्तीसाठी करायचा आहे. बघा, प्रत्येकाच्या मनात कोणत्या ना कोणत्या इच्छा असतात. काहींच्या मनात छोट्या, काहींच्या मनात मोठ्या. तुमच्या कुठल्याही इच्छापूर्तीसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. प्रत्येकाच्या मनात काहीतरी इच्छा असते आणि ती पूर्ण व्हावी अशी प्रत्येकाची इच्छा असते आणि ही इच्छा पूर्ण करून घेण्यासाठी या दिवशी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. हा नारळ पूर्ण पाण्याने भरलेला नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. हा नारळ आणल्यानंतर या नारळाला हळदी कुंकू अर्पण करायचा आहे आणि हा नारळ आपल्याला हनुमानजींच्या मंदिरात जाऊन त्यांच्या चरणाशी अर्पण करायचा आहे आणि आपली इच्छा पूर्ण होते अशी प्रार्थना करायची आहे. जी पण तुमची इच्छा असेल ती इच्छापूर्ती होऊ दे अशी प्रार्थना हनुमानजींना करायची आहे. यानंतर तुम्हाला तिथे बसून 3 वेळा हनुमानजींच्या हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. बघा, हा उपाय देखील तुम्हाला हा वर्षातनं एकदाच करता येणार आहे. त्यामुळे तुमच्या कोणत्याही अडचणीसाठी, इच्छापूर्तीसाठी या दिवशी आवर्जून एक नारळ तुम्हाला हनुमानजींच्या चरणाशी अर्पण करायचा आहे. आणि या दिवशी बघा, सूक्ष्म रूपात हनुमानजी आपल्या अवतीभोवती हे वास करत असतात. त्यामुळे आवर्जून या दिवशी तुम्हाला हनुमानजींची कृपादृष्टी प्राप्त होण्यासाठी, आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी, आपल्या इच्छा पूर्ण करून घेण्यासाठी हा उपाय आवर्जून करायचा आहे. यानंतर जर का तुमच्या घरामध्ये खूप अडचणी असतील, वास्तुदोष असतील, कोणाशी कोणाचं पटत नसेल, मुलं ऐकत नसेल, मुलं चिडचिड करत असतील, मुलांना नजर दोष झाली असेल तर हा उपाय देखील तुम्हाला या दिवशी आवर्जून करायचा आहे. हा उपाय तुम्हाला संध्याकाळी 6 नंतर करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. या नारळावर तुम्हाला 4 ते 5 कापराच्या वड्या ठेवायच्या आहे आणि ह्या कापराच्या वड्या तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. अशा ह्या कापराच्या वड्या, असा हा नारळ आपल्याला आपल्या घरात सर्वत्र फिरवून आणायचा आहे. बघा, प्रत्येक रूममध्ये हा नारळ आपल्याला फिरवून आणायचा आहे आणि त्यानंतर हा नारळ आपल्याला घराच्या बाहेर घेऊन जायचा आहे. यानंतर हा नारळ आपल्याला घरात पुन्हा आणायचा नाही. हा नारळ आपल्याला बाहेर वाहत्या पाण्यात सोडून द्यायचा आहे किंवा तुम्ही हा नारळ निर्मल्यात देखील टाकू शकतात. तर या पद्धतीने आपल्याला हा नारळ कापराच्या वड्या ठेवून आपल्या घरात प्रज्वलित करून आपल्या घरात सर्वत्र आपल्याला फिरवून आणायचा आहे. यामुळे आपल्या घराला लागलेली नजर दोष, नजरबाधा, निगेटिव्ह ऊर्जा, मुलांना लागलेली नजर दोष, मुलांना झालेली दृष्ट, ह्या सर्व गोष्टी ह्या उपायाने नष्ट होणार आहे. हा देखील उपाय अत्यंत प्रभावी आहे आणि हा उपाय आपल्याला हनुमानजींच्या जयंतीच्या दिवशी म्हणजेच मंगळवारी 23 एप्रिलला चैत्र पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी 6 वाजेनंतर करायचा आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.